मित्रांनो, आमच्या गावामध्ये पूर आलेला आहे आणि आमचं हे गावामधील मंदिर आहे, हनुमंतरायाचं मंदिर. या मंदिरापाशी पाणी आलेलं आहे. यावर्षी पाऊस जास्त झाल्यामुळे नदीला पूर आलेला आहे. त्याचबरोबर आमच्या शेतामध्ये सुद्धा पाणी झालेलं आहे.
काय पाणी झालं, पाणी नाही सारा ऊसात.
हे पहा, आमच्या शेतातील हा ऊस आहे. या ऊसामध्ये सुद्धा पूर्ण पाणी झालेलं आहे आणि शेतीमालाचं पूर्ण नुकसान झालेलं आहे. पूर्ण शेतामध्ये पाणीच पाणी आहे.
<laughs> काकाचा ऊस सारा पाण्यातच गेलाय पण.
आणि आम्ही आलो होतो शेतामध्ये चारा नेण्यासाठी, जनावरांना चारा नेण्यासाठी. तर शेतामध्ये पूर्ण पाणीच झालं आहे.